त्यांचा सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आजच्या मैदानामध्ये एकूण आठ गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या आणि आठ गाड्या क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरल्या. सोळा गाड्या गुलालासाठी पात्र ठरल्या. बत्तीस बैलगाडी मालक गुलालासाठी गुलालासाठी पात्र ठरले, त्यांचंही मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. हलगेवाले म्हातार बाबा, ए म्हातार बाबा, बाबांच्या काना फडा, त्यामुळे बाबांना ऐका ऐका येत नाही. निकाल ऐका. आजच्या या मैदानाचा निकाल घोषित केला जातोय. महायुती केसरी काजरकरांच्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न मेडत या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. हर हर महादेव प्रसन्न मेडत, अविनाश लवटे मारकडवाडी आणि भैया ड्रायव्हर कचरेवाडी यांचा घरचा साज पळाला. आदत साज होता सुंदर आणि लखीचा, ज्यांना या ठिकाणी गटालाच आम्ही शुभेच्छा दिलेला होता. असा सुंदर पैरा, एका मालकाचा साज आजच्या या महायुती केसरी किताबाचा आठवा क्रमांकाचा मानकरी झाला.
महायुती केसरी काजरकरांच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न पद्मराज सचिन पाटील देवांश विकास पाटील काजर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. काजरकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. बाळूमामा प्रसन्न ऋषी भैया नगरे, गणेश मारकड करमाळा, राहुल पांढरे आणि विजय वाघमोडे साहेब यांचा सोन्या आणि बजरंग हा देखील घरचा साज आजच्या या महायुती केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मान भटकवला. महायुती केसरी काजरकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न अनिकेत नरुडे इलेक्ट्रिक मोरगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री मोर्या प्रसन्न अनिकेत नरुटे आणि नरुटे इलेक्ट्रिकल मोरगाव, त्रिकुट ग्रुप मोरगाव यांचा ओम्या पळाला आणि त्याच्यासोबत विक्रम चव्हाण तांबे तांबेकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि ओम्या आजच्या या महायुती केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी पाच नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे आणि ईश्वरी प्रमोद आटोळे खंडच या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी कात्रज पुणे आणि कैलासवासी हिरा फॅन्स क्लब शिंदेवाडी कात्रज यांचा विठ्ठल उर्फ छोटा हिरा पळाला आणि त्याच्यासोबत खंडेश्वरी प्रसन्न कुमार ईश्वरी प्रमोद सेठ आठवडे खांडज खांडजकरांचा बाळ्या बाळ्या आणि विठ्ठल आजच्या या महायुती केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचे मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री संत बाळवा प्रसन्न राजकुमार महानवर डोंबाळवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
डोंबाळवाडीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला उमेश सेठ हरपळे फुरसुंगी, अमित सेठ ढोरे फुरसुंगी आणि रुपेश भाऊ कुटे यांचा हिंद केसरी यक्का पळाला आणि त्याच्यासोबत श्रीराम मदगे पाटील, कैलासवासी शिवा फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर, सागर सेठ मदने लेंगरे यांचा नाशिक एक्सप्रेस भवानी पळाला. भवानी आणि यक्का आजच्या या महायुती केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी स्वरा विजय मधने बनगरखोरी फलटण या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. स्वरा विजय मधने बनगर गोरी फलटण यांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि जवळपास तीनशे पंच्याण्णव दिवसांनी हा जोड या ठिकाणी एका जोट्यात आला. तीनशे पंच्याण्णव दिवसात हा बैल जोट्यात आला आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आदतच्या मैदानाला ज्या पद्धतीने त्यांनी शेवट केला होता प्रथम क्रमांकाचा, आज देखील त्या ठिकाणी ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम, अण्णा भुजबळ शिरसाटवाडी यांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, रोहन भैया बर्गे कोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पाहला. बलमा आणि सुंदर आजच्या या महायुती केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी केले शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीकरांनी.
महायुती केसरी काजरकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी दोन नंबर पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी भैरव प्रसन्न बापूसाहेब आळे वाघोली कळंबे नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल रूप तळेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं या ठिकाणी बैल मालकाचं स्वप्न पूर्ण केलं वन बी एच केचं, असा साज पळाला भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पुणे, उमेश सेठ हरपळे फुरसुंगी आणि हिंद केसरी बावऱ्या फॅन्स क्लब अधिक पैलवान कळंबी यांचा शंभू पळाला आणि त्याच्यासोबत शाकीर दुरकरी, नवा पठाण आणि बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या पळाला. चिमण्या आणि शंभू आजच्या या महायुती केसरी किताबाचे रोख रुपये एक लाखाचे मानकरी, द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी स्वरा विजय मधने बनगरखोरी फलटण.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी स्वरा विजय मधने बनगर गोरी फलटण. जाईल त्या मैदानाला या ठिकाणी फायनलसाठी नाव पात्र असतं हे स्वराचं आणि तिच्या नावावरती नशीब आजमावलं. सरपंच केरबा सेठ मोडक वडकी, स्वराज संदीप सेठ उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणेकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला आणि त्याच्यासोबत शौर्या दैवत गोळेकर लोणंद कोरेगाव, भैया कुर्णे आणि सोनू शेठ जगताप यांची नवीन खरेदी भौर्या पळाला. भौर्या आणि सुंदर आजच्या या महायुती केसरी किताबाचे रोख रुपये एक लाख एक्कावन्न हजारचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले आटील ड्रायव्हर तामखडाकरांनी.